Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
गावठी कट्टा घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न. धुळ्यात जयहिंद चौकातील घटना. कट्ट्यासह दोघे ताब्यात, पोलिसांनी केला स्पॉट पंचनामा. धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या जयहिंद चौकात गावठी कट्टा घेऊन दहशत माजवणाऱ्या दोघांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. कट्ट्यासह त्यांना ताब्यात घेत पोलिसांनी स्पॉट पंचनामा केलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. शहरातील जयहिंद चौकात एकत्र येऊन दोघांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. गावठी कट्ट्याचा धाक दाखवत एका तरुणाला मारहाण केली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि तो स्थानिक गुन्हा शाखा पथकाच्या अधिकाऱ्यांना प्राप्त झाला. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांनी खात्री करून तात्काळ कारवाईचे आदेश दिलेत. पथकाने प्रफुल्ल उर्फ पप्पू बापू अहिरे आणि लक्ष्मीकांत उर्फ सूर्या कुंदन कदम या दोघांना ताब्यात घेतले. तसेच त्यांना सोबत घेऊन स्पॉट पंचनामाही केलाय. सार्वजनिक ठिकाणी दहशत माजवणे या दोघांना चांगलेच महागात पडले असून त्यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, Dhule. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.